बळीरामदादा बनसोडे संचलित श्रीकृष्ण पतसंस्थेच्या पंचवीसाव्या अमृत महोत्सवानिमित्त हळदी कुंकू व खेळ पैठणीचा या आगळ्या वेगळ्या कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. यावेळी बळीरामदादा बनसोडे यांनी या आयोजित केलेल्या कार्यक्रमासाठी गावातील व चळे परिसरातील महिलांची मोठी उपस्थिती दर्शवत होती. खेळ पैठणीचा या कार्यक्रमामध्ये वेगवेगळ्या खेळाचे आयोजन केले होते. या खेळामध्ये विजयी होणाऱ्या महिलांना बक्षीस देण्यात आले. तसेच या कार्यक्रमाचे आकर्षण ठरले ते म्हणजे महिलांनी घेतलेले उखाणे. आपण पाहू शकता कशा प्रकारे हा पैठणीचा खेळ पार पडला.
ठीक आहे. मी बसा म्हटलं की उठायचं आणि उठा म्हटलं की बसायचं. एक ट्रायल घेऊया आपण. बसा. हा या बघा, हुशार आहेत. ठीक आहे, बसा म्हटलं की उठायचं आणि उठा म्हटलं की बसायचं. ठीक आहे, आपण सुरू करूया खेळायला. सगळेजण तयार आहात? आवाज येऊ दे की जरा. तयार आहात सगळेजण? ए ताई जरा गप की. बसा. उठा ताई, इथं येऊन बसा, जागेवर जाऊन बसा आता तुम्ही. ताई बसला आउट. बस म्हटलं की आउट होत. तसं माहित नाही, एकदा ट्रायल घेतलं परत सांगितलं. ठीक आहे, अजून एक लास्ट चान्स देते मी यांना. ताई इकडे लक्ष द्या, नंतर कोणीही म्हणू नका माझं लक्ष नव्हतं, मला माहित नव्हतं. प्लीज सगळ्यांनी कोऑपरेट करा. बसा. दादा जरा तू कडेला जा की. गोकुळामध्ये कृष्ण आल्यासारखा आलाय. उठा. काकू तुम्हाला नंतर चान्स नाही मिळणार, एकदमच बसायचं. जे लेट बसतील ते आउट होणार. ठीक आहे, उठा. आउट आउट ताई, आउट ताई, तुम्ही पण आउट. अर्धा उठला तरी आउटच. उठा, बसा. आता इथे असलेले सगळे ऑडियन्स, तुम्ही सुद्धा परीक्षक आहात. ठीक आहे, लक्ष द्या, कोण चुकीचं करताय जरा मला सांगा तुम्ही सगळ्यांनी. इकडच्या साईडचं तुम्ही लक्ष द्या यांच्याकडे. बसा. उठा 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 ताई, तुम्ही पण उठा. उठा तुम्ही. ताई गजरा बिजरा लावून मस्त नटून आलाय, छान दिसताय, धन्यवाद. उठा, बसा बसा, उठा. उशिरा बसला तरी आउट काकू, एक चान्स देते मी. ताई तुम्ही पण उशीर बसला. उठा, बसा बसा. हा चला, गुलाबी साडी, चला गुलाबी साडी आणि लाल लाल लाल. बसा बसा, जागेवर जाऊन बसा तुम्ही आता, जागेवर जाऊन बसा.
ए दादा, याला काय झालं? कोणाची प्रॉपर्टी आहे बघा ही. बसा बसा. हा, अहो सुरू केलाय आपण खेळ, कुठे लक्ष आहे तुमचं? असं करू नका, सगळ्या बसा खाली. सुरू करूया, पुन्हा सुरू करूया. बसा, आपण खेळायला सुरू करतोय, ठीक आहे? सगळ्यांचं लक्ष आहे माझ्याकडे, नंतर लक्ष नाही म्हणू नका कोणी. उठा, बसा बसा बसा, जा बाबा जागेवर बसा. उठा, तुम्ही या इथं बसा मध्ये. उठा, बसा बसा. नाही सांगू नका हो, नाही बसलं तरी चालेल. उठा, तिघी पण आउट. चला ताई तुम्ही पण उठा, बसा बसा, उठा उठा, बसा बसा, उठा उठा, बसा बसा, उठा उठा उठा. तुम्ही आता बसा. अहो आता जाऊन बसा तुम्ही जागेवर. तुम्ही असं का झालं हो? तुम्हाला एकटीला पाडून गेला सगळ्या. तुम्ही इकडे या, जावा तिकडे. चला, या ताईंसाठी सगळ्यांसाठी जोरदार टाळ्या होऊन जाऊ दे. छान खेळतायत खूप, त्यांना थोडासा उत्साह यायला पाहिजे खेळायला. टाळ्या वाजवत राहायचे सगळ्यांनी. उठा, बसा. आता आउट. आओ तिघी पण आउट. ठरवून आलं होता का? झालं तर एकदमच आउट होणार, नाही तर नाही. चला आता यातल्या तिघी जणी सेमीला फायनलला जाणार आहेत. एकटी आउट झाली की तिघी जणी फायनल राऊंड सेमी फायनलला जातात. बसा, उठा उठा, का हल्लात? बसा, उठा. आता काय करायचं? नाही, त्याच बरोबर आहे, एकटीच बरोबर आहे, तिघी पण आउट झाले. हा? बसा आता जागेवर जाऊन बसा. काय करताय आता तुम्ही? एकटीच पुढच्या राऊंड मध्ये गेले, तिघी पण आउट झाले. मला कन्फ्युज करून टाकले. अहो मी बसा म्ह-, उठा म्हटलं होतं तुम्हाला, बसायचं होतं ताई. सगळ्याच उभारलं, असं का केलं तुम्ही? बरं परत एकदा एकदा घेऊया आपण चान्स. बस बसा, उठा उठा उठा. काय केलं काकू तुम्ही? आता राहू दे, छानसं उखाणं घ्या आणि मग जावा इथून.
सोन्याच्या ताटात चांदीची वाटी, भास्कररावांचं नाव घेते, खरा कार्यक्रमाला आली बळीदादांच्या इथं या.
एकदा एकदा तुम्हाला शिकवते मी इकडे. काय काय म्हटला तुम्ही?
सोन्याच्या सा- ताटात चांदीची वाटी, भास्कररावांचं नाव घेते, कार्यक्रमाला आले बळीदादांच्या इथं.
त्यासाठी.
हं, त्यासाठी.
वा वा वा, जोरदार टाळ्या त्यांच्यासाठी एकदा. ताई तुम्ही पण उखाणा घेता. दोघी जणी आपल्या हातावरती स्टार काढून घेतलं. सेमी फायनल तुम्ही जाणार आहे.
बुद्धांच्या फोटो बुद्धांच्या फोटोला हार घालते वाकून, संतोष रावांचं नाव घेते, सर्वांचा मान राखून.
छान छान, खूप छान, thank you so much. अजून या साईडला कोण खेळ खेळण्यास सहभागी होणार आहे? एक दोन, एक दोन, एक दोन. दादा म्युझिक. आता हे तुम्हाला म्युझिक वर करायचं, ठीक आहे? One two three and music. एक दोन, एक दोन, कंटिन्यू करत राहायचंय. Come on. Okay, music stop. चला आपण खेळायला सुरुवात करूया. तुमची एक्सरसाइज घेतली आता मी छान. ते हेड म्हटलं की डोकं, डोकं, खांदा, गुडघा, पाय. इंग्लिश मधून बोललं तर चालेल का मराठीतून सांगू? मराठी ठीक आहे. डोकं म्हटलं की डोक्याला हात लावायचा, ठीक आहे. डोकं, खांदा, गुडघा, पाय, डोकं, पाय, डोकं, खांदा. जे चुकीचं करेल ते आउट होणार, त्यामुळे माझ्याकडे लक्ष ठेवा. चला आपण गेमला सुरुवात करूया. सगळेजण माझ्याकडे लक्ष ठेवा. दोन्ही हाताने करा. मी बोलेन त्याप्रमाणे ऍक्शन करायचं आणि जेव्हा मी गो म्हणेन त्यावेळेला ग्लास उचलायचा. ज्यांना ग्लास मिळेल, एक मिनिट, ज्यांना ग्लास मिळेल ते खेळात थांबतील, बाकीचे आउट. पुरणार नाहीत म्हणूनच कमी ठेवले, बाकीच्यांना आउट करायचं आम्हाला. त्यामुळे तुम्ही माझ्या गो शब्दाकडे लक्ष ठेवा आणि ऍक्शन कडे लक्ष ठेवा. ज्यांचं ऍक्शन चुकेल ते आउट. डोकं, खांदा, गुडघा, पाय, खांदा, पाय, गुडघा. अहो गुडघा इथं आहे तुमचा. ताई आउट, ताई आउट.
डोकं ताई वाकून डोकं नाही धरायचं, उभा राहूनच डोकं धरायचं. ते नाही नको तसं, उभा राहूनच डोकं आणि खांदा, गुडघा आणि पाय तेवढंच वाकून. हुशार बनू नका ताई, वाकूनच डोक्याला हात लावलं. गुडघा डोकं, गुडघा डोकं, खांदा खांदा. काकू आउट. हिरव्या साडीचे काकू तुम्हीच आउट. लहान मुलांना जरा विनंती आहे, जरासं बाजूला घ्या त्यांना, लहान मुलांना साईडला घ्या. डोकं खांदा गुडघा, ताई आउट. गुलाबी साडी आउट. खांदा गुडघा खांदा डोकं पाय. केसरी साडी आउट. माझं लक्ष आहे, स्टाफ थोडं लक्ष द्या, कोण आउट होते पटापटा जरा लक्ष द्या. आणि आउट झाला तर प्रामाणिकपणे आउट व्हा, कारण खेळ आहे शेवटी, कोण ना कोण आउट होणार, कोण ना कोण जिंकणार, त्यामुळे प्रामाणिकपणे मान्य करा. डोकं खांदा गुडघा गुडघा खांदा डोकं गो. भांडू नका, भांडू नका, भांडू नका. अगं बाई, या ग्लासचा आकारच वेगळा झाला की ग्लासचा आकारच वेगळा झालेला आहे. जरा ग्लास घेतलेला आणि साईडला या इकडं. ओ काकू सॉरी, इकडे या ग्लास घेतलेला आहे बाकीच्यांनी चला. ज्यांच्या हातात ग्लास आहे त्यांनी साईडला चला, आणि ज्यांच्या ग्लास नाही त्यांना पण एक छोटीशी संधी मी अजून देणार आहे. दोन मिनिटं थांबा. ग्लास एवढ्या जणांना मिळाला बघा. हो, आम्ही कमी ठेवलोय, सगळ्यांना आउट करायचंय आम्हाला, वेळेत कार्यक्रम बसवायचा आहे ना आपल्याला. ठीक आहे, चला जरा मागे सरका, जरा मागे सरका. अजून एक गेम देते तुम्हाला, मागे सरका ताई. आता तुम्हाला खेळायचं आहे तळ्यात मळ्यात. तळ्यात म्हटलं की पुढं, मळ्यात म्हटलं की पाठीमागं. ठीक आहे, पण उडी मारायचं, उडी मारायची पुढं. तळ्यात म्हटलं की पुढं या, उडी मारा तळ्यात. मळ्यात म्हटलं की मागं उडी मारायची. कमरेवर हात ठेवायचा सगळ्यांनी. या बाळाला जरासं घ्या ना कोणीतरी, घ्या कोणाचं बाळ, जरा कोणापाशी तरी बसवा. बाळा जरा पाच मिनिटं बाजूला थांब. चला आपण खेळायला सुरुवात करूया. ताई आता सगळेजण पाठीमागे थांबा त्या रेषेच्या सरका. आणि स्टाफने थोडं लक्ष द्या, कोण चुकीचं करतंय थोडंसं. तळ्यात पटकन करायचं, हळू केला तर तुम्ही आउट होणार. मळ्यात मळ्यात या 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 या, चला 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 आउट. तळ्यात आउट, तिघी पण आउट. मळ्यात तळ्यात थोडं ताई त्या साईडला लक्ष द्या. तळ्यात अगं अगं त्याला कशाला घेऊन जाताय सोबत? ते आपण चाललं तर शेजारणीला पण चला तर राहू दे. मी जाते, तू कशाला थांबतेस इथं? तुझं काय काम आहे? तळ्यात मळ्यात मळ्यात या तळ्यात. लेट कोण आलं त्यातल्या दोघींपैकी? की बाई चला ताई, चला ताई, दोघी पण आउट. मळ्यात आउट. साडीमध्ये गुंग होते बघ, माझी साडी किती छान आहे. आउट झाल्या. जरा साडी तुमची कन्फ्युज होते, तुम्ही तळ्यात आहे का मळ्यात आहे? येलो साडी मागे सगळेजण रेषेच्या पाठीमागं. तळ्यात ताई आउट. थोडं इकडे अजून कव्हर करा लाईन सारखा. मळ्यात ताई आउट. येलो साडी आउट. तळ्यात मळ्यात तळ्यात मळ्यात मळ्यात. अगं बाई वाचली थोडक्यात. तळ्यात असू दे की नाही तुम्ही. मळ्यात तळ्यात मळ्यात तळ्यात तळ्यात जावा. तळ्यात जावा. तळ्यात मळ्यात मळ्यात. ताई ताई त्यांच्या सोबत चला. तळ्यात मळ्यात ताई आउट. तळ्यात मळ्यात तळ्यात तळ्यात मळ्यात मळ्यात. जाता जाता तोल गेला, सावरला पण आवरला नाही. तळ्यात मळ्यात मळ्यात तळ्यात तळ्यात जावा दोघीच तुम्ही एकटी पुढच्या खेळात सहभागी व्हा. चला बाकीच्या उठा चला. मान्यवरांना विनंती आहे, आपण बसू शकता. आणि एक मिनिट, आपण आलेल्या सर्व मान्यवरांच्याकडून सुद्धा एक एक उखाणे ऐकणार आहोत, पण मॅडमकडून ऐकूया आधी.
पहाटेच्या वेळी आकाशात चालते चंद्र ताऱ्यांची खेळी, पहाटेच्या वेळी आकाशात चालते चंद्र ताऱ्यांची खेळी, सत्यजित रावांचं नाव घेते बळीराम दादांच्या हळदी कुंकवाच्या वेळी.
वा वा, तयारी करून ठेवलेली दिसते छान. धन्यवाद ताई. मॅडम तुम्ही पण एक छानसा उखाणा घ्या इकडे. या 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 समोर या लवकर. इथे दोन तीन उखाणे होणार आहेत आणि त्यानंतर मस्त स्वादिष्ट रुचकर अशा स्नेहभोजनाचा आपण सगळेजण आस्वाद घेणार आहोत. तर काकूंना विनंती करते आपण उखाणा घ्यायचा. इकडे या समोर या लवकर, या या येथे या उखाणा आणि इकडून एक जण या उखाणा घ्यायला लवकर या.
सात समुद्राच्या पड्यावर राधा कृष्णाचा खेळ, पंढरी पाटलाचं नाव अगदी बळीराम दादाचा कार्यक्रमाचा येळ.
वा वा वा, क्या बात है. सुपर से भी ऊपर वाला उखाणा, क्या बात है. चला मॅडम तुम्ही या. नियोजक बनसोडे सौपत्नी, त्यांच्या सौपत्नी उखाणा घेणार आहे छानसा. मालनताई बनसोडे उखाणा घेतला पाहिजे की नाही? हो ना, त्यांचा छान उखाणा व्हायला पाहिजे ना, त्याशिवाय कार्यक्रम पूर्ण होणार नाहीये. अ, ताई समोर या आणि छानसा उखाणा घ्या. आमच्या बळीराम दादांनी एवढे कष्ट घेतलेत कार्यक्रम आयोजन करायला आणि तुमच्या उखाण्यातून थोडं सार्थक होऊ दे त्याचा.
समृद्धी देव त्यात होता काजू, बळी पाटील निघालं कचेरीला, साहेब देतात बाजू.
पहिला जो उखाणा घेतला ना तेच परत घ्यायचा.
समृद्धी देव त्यात होता काजू, बळी पाटील निघालं कचेरीला, साहेब देतात बाजू.
वा वा वा, क्या बात आहे. Thank you so much. उपस्थित सर्व माता भगिनींचं पुन्हा एकदा बळीराम दादा बनसोडेंच्या वतीनं मी निवेदिका अनिता खूप खूप आभार आणि धन्यवाद व्यक्त करते. आपण सर्वजण आज इथे उपस्थित राहून या कार्यक्रमाची शोभा वाढविल्याबद्दल पुन्हा एकदा मनपूर्वक आभार आणि खूप खूप धन्यवाद. सर्वांना विनंती आहे, ऐका, सर्वांच्या आग्रहा खातीर मला एक उखाणा घ्या अशी सगळ्यांची विनंती आहे. उखाणा घेऊ घेऊ. हातात हिरवा चुडा, हातात हिरवा चुडा, गळ्यामध्ये शोभते ठुशी. हातात हिरवा चुडा, गळ्यामध्ये शोभते ठुशी. आणि संदीप राणांचं नाव घेते बळीराम दादा यांनी ठेवलेल्या हळदी कुंकवाच्या दिवशी. धन्यवाद. मैत्रिणींनो, आता विनंती आहे सगळ्यांना, कृपया आपण सर्वांनी स्नेहभोजनासाठी बसून घ्यायचं. आपल्या सर्वांना मस्त रुचकर स्वादिष्ट स्नेहभोजनाचं आयोजन केलंय.